शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे तणनाशक याशिवाय बोलणार आहेत. कारण काय होतं आहे, कापसामध्ये खूप सारं तण होतं आणि जर तण आपण योग्य वेळी जर ते नियंत्रित नाही केलं तर आपला कापूस येत नाही. आणि जर मंजुराचा राहिला विषय तर मंजूर एक तर शेतकऱ्याला लवकर भेटत नाही आहे, कारण मंजुराची फार मोठी टंचाई आहे. त्यासाठी जी धानुका कंपनी आहे, ठीक आहे, तिने हे डोझोमॅक्स असं औषध बनलं आहे. बघू शकता आपण, हे डोझोमॅक्स आहे आणि मी हे स्वतः वापरलं आहे आणि नंतरच मी हा व्हिडिओ बनवतो आहे. ठीक आहे, असं नाही की मी वापरलं नाही. आता बघू शकता इथे म्हणजे की खाली बघा, खाली तुम्हाला गवत दिसते का? अजिबात दिसत नाही. आणि याला एकही खुरपण केलं नाही विशेष म्हणजे बघायला. तुरळक तुरळक असं कुठं गवत, पण आता ह्याचा काही सरकीला काही अजिबात फरक पडणार नाही आहे. आणि काय सरकीला तसलं काही पिवळे चट्टे वगैरे अजिबात काही विषय नाही आहे. हे डोझोमॅक्स असं आहे स्पेशल सरकीसाठी, असं जसं उसाला झालं त्याला झालं, हे सरकीसाठी स्पेशल बनलं आहे कंपनी आणि याचा रिझल्टही चांगला आला आहे. ते डोझोमॅक्स बघू शकता आपण, ह्याच्यामध्ये घटक काय काय आहे हे घटक बघा त्याचे. आणि याचं जे एक्सपायर डेट वगैरे बघू शकता आपण, 10/3/2024ला जे आहे बनलेले आहे आणि 9/3/2026ला एक्सपायर होणार आहे. म्हणजे बघू शकता अजून 2 वर्ष साधारणपणे चालणार आहे. म्हणजे असं नाही की जरी आपलं अर्धक्षी बॉटल उरली तरी आपण यूज करू शकतो. आणि रिझल्ट जर बोलायचं झालं तर मी स्वतः वापरला आहे, त्याच्यामुळे मला रिझल्ट लय भारी आला आहे. आणि जी किंमत बिंमत बघू शकता, इथे 4100 रुपये लिहिली, पण एवढ्याची किंमत नाही आहे. साधारणपणे 3300 रुपये ते 3200 रुपयाला समजा आसपास भेटू जाईल तुम्हाला. हे कंपनीनेच MRP टाकली एवढी, पण ह्याची MRP नाही तेवढी. आणि रिझल्ट बघू शकता, मी काय असं नाही की सगळ्या काकरीला बघू शकता, हे खालीसुद्धा बघायला सरकीच्या बघा, कुठं मोठं थोडंफार गवत राहतच, तुम्ही बाया लेबर लावलं ते राहणारच. आणि ह्याचं तर औषध आहे, थोडंफार राहू शकतं, असं नाही विषय, पण काय म्हणजे नाहीच म्हण जवळपास 5% गवत राहील, 95%च गायब करते. मी आता 2-3 वर्ष झालं वापरतो आहे, ह्याचा कोणताही जमिनीला काही दुष्परिणाम होत नाही, थोडाफार होत असतो पण जास्त काय असं होत नाही. आजकाल काय झालं आहे प्रत्येक, त्याच्यामुळे ह्याला काही फरक वगैरे पडत नाही. बघू शकता सरकी वगैरे चांगली आहे, काय रोग वगैरे नाही आणि पिवळं चट्टा नाही. विशेष म्हणजे आजकाल काय झाले की तणनाशक वापरल्याने सरकी पिवळी पडते, माझी तर काही पिवळी वगैरे पडली नाही आणि कोणताही साईड इफेक्ट नाही. मला बोलायचं काय, कोणता साईड इफेक्ट नाही. हे तुम्ही बिलकुल वापरू शकता, डोझोमॅक्स आहे किंवा. आणि ह्याला तुम्हाला दाखवतो, ह्याला जे आहे त्याला गोदरेज कंपनीच बनवते, फक्त याचं नाव धानुका त्यांनी दिलं आहे.
म्हणजे याला गोदरेज कंपनी जी आहे तीच बनवते, फक्त धानुक्यांनी ह्याला घेतलं आहे विकत. औषध वगैरे सगळं गोदरेज आहे, फक्त ब्रँडिंग धानुका कंपनीची. बघू शकता, धानुका कंपनीची मारू शकता, रिझल्ट एक नंबर आहे. जास्त काय ह्याच्यामध्ये बोलण्यासारखं नाहीच आहे. बिंदास मारा तणनाशक. जर तुम्हाला लेबर भेटत नसेल तर, जर भेटत असेल तर तुम्ही बघू शकता. पण एवढं मला सांगायचं काय, कमी खर्चामध्ये शेती करायची असेल तर अशी करा तुम्ही. नंतर जर लेबर लावलं तुम्हाला एकरी साधारणपणे 5-6 हजार रुपयेसुद्धा पुरणार नाहीत, चांगलं गवत जर असेल तर. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.